नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतो ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक असे डोसे बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर छान असे आपण आज डोसे बनवतो आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे 1 कप मी इथे ज्वारीचं पीठ घेते. तुम्हाला डोसे किती बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही पीठ घेऊ शकता. मी इथे 1 कप ज्वारीचं पीठ घेणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच तांदळाचं पीठ ॲड करते. नाही केलं तरी चालेल, खूप छान डोसे होतात. तिथे मी 2 चम्मच तांदळाचं पीठ ॲड करते. आता हे मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं, थोडीशी हळद ॲड करायची याच्यामध्ये. याच्यामध्ये मी रेड चिली फ्लेक्स ॲड करते, थोडीशी, ऑप्शनल आहे, नाही केली तरी चालेल. आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, म्हणजे फ्लेवर छान येतो. तर थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एकदम पातळ असं बॅटर बनवायचं आपल्याला, म्हणजे छान कुरकुरीत डोसे होतात. तर या पद्धतीने इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं बॅटर बनवायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत डोसा तयार होतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर आपण आता लगेचच डोसे काढायला घेऊ. मी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. तिथे मी डोशाचा तवा घेतला आहे. तर त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. छान तवा तापून द्यायचा आहे. त्यानंतर बॅटर सोडवायचं याच्यामध्ये. तो तव्याला सर्व बाजूनी छान असं तेल लावायचं आहे. आता जे बॅटर बनवलं होतं आपण त्याच्यावरती टाकून घेऊ. तिथे तवा आपला आधीच तापला आहे छान. तर हे बॅटर छान असं या पद्धतीने सोडायचं. बॅटर आधी तव्याच्या साईडने सोडायचं, त्यानंतर मध्ये सोडून घ्यायचं. मध्ये तवा पटकन तापतो, त्यामुळे आधी साईडने बॅटर छान असं सोडून घ्यायचं आणि पातळ पातळ बॅटर टाकायचं, म्हणजे छान कडक होतो डोसा. छान अशी जाळी पण सुटते डोशाला, पाहू शकता एकदम मस्त. आता हे 2 ते 3 सेकंद छान असं भाजून घ्यायचं एक साईडने, त्याच्यानंतर दुसरी साईडने आपण भाजून घेऊ. इथे एक साईड छान अशी भाजून झाली. तर एक साईड भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला पलटी करायचं आहे. तर त्याच्या आधी याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला डोशाला, म्हणजे चिकटणार नाही पुन्हा. तर थोडंसं लावायचं आहे आणि आता आपण पलटी करून घेऊ.
तर छान कडा सुटल्या की त्यानंतरच आपण इथं डोसा पलटी करायचा आहे, एकदम छान असं. तर दोन्ही साईड आता छान अशा भाजून घेऊ. थोडं साईडने कच्चं राहिलं तर छान असं आता भाजून घ्यायचं आहे आपण साईडने. एकदम पौष्टिक असा नाश्ता होतो, खूप छान लागतात डोसे पण. तर याच पद्धतीने आपण डोसे बनवून घेऊ बाकीचे पण. आता दुसरी साईड पण अशी छान भाजून घ्यायची. आता आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे, फुल गॅसवरती नाही, मिडियम गॅसवर छान कुरकुरीत बनवून घ्यायचं आहे. तर इथे छान असा आपला डोसा तयार झाला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदम छान कुरकुरीत असा डोसा झाला. तर याच पद्धतीने आपण बाकीचे पण काढून घेऊ. एकदम कुरकुरीत असा डोसा झाला, पाहू शकता तुम्ही. टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत खूप छान लागतो. तर याच पद्धतीने सर्व डोसे काढून घेऊ आपण. तर दुसऱ्या वेळेस पण आपण जेव्हा डोसा बनवतो त्यावेळेस परत तव्याला तेल लावून घ्यायचं आणि जे बॅटर बनवलं आहे ना आपण ते परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं बनवताना, कारण खाली बसतं पीठ, त्याच्यामुळे छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि परत त्याच पद्धतीने आपण आधी साईडने बॅटर सोडू, त्यानंतर मध्ये बॅटर. हो का, या पद्धतीने परत एकदा असं सोडून घ्यायचं. तर इथे दुसरा पण डोसा आपला छान तयार झाला, पाहू शकता एकदम मस्त असा डोसा झाला. तिथे छान असे आपले ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवून तयार झाले, एकदम कुरकुरीत असे डोसे तयार झाले. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.